नमस्कार, आपण पाहत आहे One Day News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Eknath शिंदेंनी गुगली टाकली, भाजपकडे केली सर्वात मोठी मागणी. महाराष्ट्र महायुतीला मोठ्या प्रमाणात यश मिळालं आहे, तर महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला आहे. परंतु निकालानंतर महायुतीचा मुख्यमंत्री कोण होणार हा एकच प्रश्न सर्वांना पडला आहे. मात्र एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रीपद मिळावे यासाठी जोरदार प्रयत्न करून भाजपवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला आहे. अशातच आता एकनाथ शिंदेंनी एक गुगली टाकली आहे. महायुतीपुढे एक नवा पेच निर्माण झाला आहे. सत्ता स्थापनेला वेग आल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी आपल्यालाच पुन्हा मुख्यमंत्री पद मिळावे यासाठी जोर धरला असून भाजपवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र यावेळी 137 आमदारांचे पाठबळ असलेल्या भाजपने हा दबाव झुगारून देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होतील असा स्पष्ट संदेश एकनाथ शिंदे यांना दिला आहे. मात्र या सर्व घडामोडीनंतर एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमधून माघार घेतल्यानंतर त्यांनी एक गुगली टाकल्यामुळे महायुतीपुढे पुन्हा एक नवा पेच निर्माण झाला आहे. भाजप पक्षाने एकनाथ शिंदे ना मुख्यमंत्रीपद सोडण्याच्या मोबदल्यात केंद्रात महत्त्वाचं खातं किंवा राज्यात उपमुख्यमंत्रीपद देण्याची ऑफर देखील दिली होती. मात्र एकनाथ शिंदे यांनी भाजपच्या या दोन्ही ऑफर्स नाकारल्या आहेत. त्याऐवजी एकनाथ शिंदे यांनी राज्यात एक नवा प्रस्ताव भाजप समोर ठेवला आहे. यावेळी एकनाथ शिंदे यांनी राज्यात मला पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळणार नसेल तर मला महायुती सरकारच्या संयोजकपद हे मला द्यावे, कारण राज्यातील विधानसभा निवडणूक ही माझ्या नेतृत्वाखाली लढण्यात आली असल्याचं एकनाथ शिंदे यांचे म्हणणे आहे. याशिवाय खासदार श्रीकांत शिंदे यांना राज्यात उपमुख्यमंत्रीपद देण्यात यावे अशी मागणी देखील एकनाथ शिंदे यांनी केली आहे. एकनाथ शिंदे यांच्या या मागणीने भाजप पुन्हा महायुतीचे दिग्गज नेते पुन्हा एकदा बुचकळ्यात पडले आहेत. त्यामुळे आता भाजपने अद्याप या प्रस्तावावर कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. तसेच याबाबत भाजपच्या वर्तुळात अद्याप खलबत सुरू असून त्यामुळे महायुती सरकारच्या शपथविधीला उशीर होत असल्याची माहिती देखील समोर आली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी One Day News ला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.